भंडारा जिल्ह्याच्या सालेबर्डी पुनर्वसन गावातील शाळा दुर्लक्षित होत असून या शाळेतील विद्यार्थी पोषण आहारापासून वंचित आहे. हे आहे भंडारा तालुक्यातील सालेबर्डी पुनर्वसन गाव. आधीच गाव गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमुळे बाधित झालाय. त्यासाठी शासनाच्या वतीने बाधित लोकांच्या पुनर्वसन राष्ट्रीय महामार्गाजवळ करण्यात आला. गावात शाळेकरिता इमारत देखील बांधली, मात्र चार भिंतीच्या आत शिक्षण देण्यासाठी शिक्षकच नाही. मग मुलं कसे शिक्षणाचे धडे घेणार? म्हणून गावातील एका उच्च शिक्षित महिलेला शिक्षिका म्हणून नेमणूक करण्यात आली. काही महिन्यानंतर शिक्षणाधिकारी यांनी तात्पुरत्या स्वरूपात दुसऱ्या शाळेची शिक्षिका या शाळेला दिली. या शाळेत वर्ग एक ते चार पर्यंत चाळीस विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत आहेत. एक शिक्षिका चार वर्गांना कशी शिक्षण देत असेल याची कल्पना न केलेलीच बरी. गावकऱ्यांनी हा विषय भंडारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी यांना निवेदन देत लक्षात आणून दिले. मात्र आश्वासनाव्यतिरिक्त गावकऱ्यांना काहीही मिळालं नाही. त्यामुळे चाळीस विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेल्या शाळेला अजूनही शासनाची मान्यता मिळाली नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे गोरगरीब लोकांची मुलं या शाळेत शिक्षण घेत आहे, त्यांच्या भविष्याचं काय? एकीकडे शिक्षण विभागानेच शाळा सुरू करून दिली, पण त्या शाळेला सामान शासन मान्यता नसेल तर हा कुणाचा दोष, असा प्रश्न अतिरेकीतच आहे.
सालेबर्डी पुनर्वसन या ठिकाणी मागच्या वर्षी आमच्या जिल्हा परिषदचे प्राथमिक विभागाचे अधिकारी येऊन आमच्या गावामध्ये शाळा चालू केली आणि कालांतराने त्यांना यू डी एस नंबरसुद्धा मिळाला, पण मुलांना आतापर्यंत प्रशासकीय मान्यता मिळाली नाही. पण आमच्या गाव हा फक्त अर्धा पुनर्वसित झाला आहे. इकडं अर्धा गाव आहे आणि जुन्या गावात अर्धा गाव आहे. तिथून मुलं आम्ही गाडीने ये जा करतो, गाडीनं आणतो, पण त्याकरता प्रशासनाकडून आम्हाला कोणतीही मदत मिळत नाही. तर आम्ही गावकऱ्याच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून वर्गणी गोळा करून आम्ही ते या ठिकाणी मुलं आणत आहोत. पण या ठिकाणी जेवणाची सोय नसल्यामुळे मुलं हे आपल्या घरून टिफिन आणून इथं
जेवण.
जेवण करतात.
किती शिक्षक आहेत ह्या ठिकाणी?
फक्त एकच शिक्षक आहे, तोही बाहेरच्या शाळेतून आलेला शिक्षक आहे. ते आपला पेवट्याचे आहेत. तिथं ते विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे त्यांनी आम्हाला तात्पुरता शिक्षक दिला, परमनंट शिक्षक इ इथं नाही.
मागच्या वर्षीपासून म्हणजे या शाळेला नवीन शाळा सुरुवात झाली. या शाळेमध्ये अगोदर शिक्षक नव्हते, म्हणून सालेबर्डी ग्रामपंचायतमधून मला नियुक्ती करण्यात आली. इथे शिकवण्यासाठी कोणतेही टीचर वगैरे अवे अवेलेबल नव्हते, म्हणून मी मागच्या वर्षीपासून इथे शिकवत आहे.
विद्यार्थी येते का सुरुवातीला?
हो, विद्यार्थी होते, वीस विद्यार्थी होते.
की शिक्षक नव्हते?
शिक्षक नव्हते म्हणजे ते विजिट द्यायला यायचे आणि मग कधी ते उशिरा व्हायचे, उशीर व्हायचा, ते मुलं सांभाळायला सांभाळायला आणि त्याला शिकवायला मला ठेवलं.
आता किती महिने झाले शिक्षक आले आहेत तिथं?
मागच्या वर्षीपासूनच झाले, म्हणजे उशीर लागला त्यांना यायला, तर त्या म्हणजे अजूनही या शाळेला शिक्षक नाही मिळाले.
आता आपण सालेबर्डी पुनर्वसन इथे जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणासमोर उभे आहोत.
इथे आपण पाहिलं असता याचा U D I N number झालेला आहे, यू डी एस नंबर झालेला आहे जनरेट, पण प्रशासकीय मान्यता नसल्यामुळं इथं जे शालेय पोषण जे आहार आहे ते शालेय पोषण आहारही मिळत नाही आहे आणि जे पाल जे मुलं आहेत त्या मुलांना शाळेचा ड्रेस आणि काहीच त्यांना मिळत नाही. आता हे दुरून जे मुलं येऊन आलेले आहेत ते हे घरून टिफिन घेऊन येतात आहे. एकीकडे आपण पाहतो गुणवत्ता विकास महाअभियान हा एक तारखेपासून तर एकतीस ऑगस्टपर्यंत शासन हे राबवतो आहे, पण जे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळामध्ये एकीकडे आपण पाहतो की आपण नवीन योजना द्यायच्या आणि जुन्या या ज्या शाळा आहेत त्याही बंद कसा पाडायचा असा मला वाटतं की शासनाचा हा डोक्यात चाललेला हा विषय असेल, म्हणून या शाळेकडे दुर्लक्ष आहे. त्वरितच शासनाने आम्ही याचा मागे भरपूर काही निवेदन दिले, जिल्हा परिषद सी ओ साहेबांनाही भेटलो, पण अद्यापही या शाळेकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. हे इथे आम्हाला शासनाला म्हणजे तीव्र आम्ही याचा निषेध करतो आहे.
शाळेला शासन मान्यता नसल्यामुळे मुलांना गणवेश दिला गेला नाही तर पोषण आहार सुद्धा मिळत नाही. काही राजकीय पुढाऱ्यांनी शाळेत देणगी दिली, मात्र दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या इतर शाळांमध्ये मुलांना दुपारी माध्यान्ह भोजन दिला जात नाही. त्यामुळे शाळेतील मुले घरून डबा घेऊन शाळेत येतात. त्यामुळे जिल्हा परिषदेने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
School name is Himanshu Amarkanta Borkar. My teacher name is Seema Gadve madam. My school name is Z P Primary School, Salebardi.
मला हम्म.
घरून डब्बा आणतो. इथे शाळेत जेवण नाही मिळत.
My name is Ronit. My full name is Ronit Rahul Wasnik.
अं, कुठं राहते तू?
Salebardi.
School name?
Z P Primary School, Salebardi.
तू किती वाजेला येते इथं सकाळी?
दहा.
इथं जेवायला मिळते?
घरून टिफिन आणतो.
एकीकडे राज्य सरकार गुणवत्ता विकास महाअभियान राबवत असताना दुसरीकडे मात्र चाळीस विद्यार्थी एकाच वर्गात शिक्षण घेत आहे. त्यांना साधं पोषण आहार दिला जात नाही. त्यामुळे गोरगरिबांची मुलं कशी शिक्षण घेणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.